आंबेडकरी चळवळीतले युवक, कार्यकर्ते, सर्व समाजाच्या सुखादुःखामध्ये राहणारे असे आमचे भाषे विवेकानंद पप्पू केळकर यांचा सोळावा स्मृती दिन आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये युवक, सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतले नेते हे सर्वांनी आज रक्तदान शिबिराला उपस्थिती दर्शवली. आणि या ठिकाणी नांदेड दक्षिणच्या आमदार मोहन हंबर्डे साहेब, आमचे सर्वांचे मार्गदर्शक भंत पय्याबोधी थेरो, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्राध्यापक राजूभाऊ सोनसळे, रविभाऊ चिखलीकर, संतोषभाऊ नरवाडे आणि असे ज्येष्ठ मंडळी या रक्तदान शिबिराला उपस्थित झाले आहेत. आणि आज रक्तदान शिबिर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदाते रक्तदान करणार आहेत आणि विवेकानंद पप्पू केळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली व आदरांजली वाहणार आहे.